मागील विधानसभा निवडणुकीत भाजप शिवसेनेला बहुमत मिळालं, पण मुख्यमंत्री पदावरून शिवसेना भाजपची युती तुटली. उद्धव ठाकरेंनी काँग्रेस राष्ट्रवादीशी आघाडी करत राज्यात सरकार आणलं आणि सर्वात मोठा पक्ष असूनही भाजपला हात चोळत बसावं लागलं. पण अडीच वर्षानंतर भाजपनं एकनाथ शिंदे यांना सोबत घेत सरकार स्थापन केलं. विधानसभा निवडणुकीआधी अमित शहांनी मातोश्रीवर बाळासाहेब ठाकरेंच्या खोलीत झालेल्या बैठकीत उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्रीपदाचा शब्द दिला होता. याचा उल्लेख उद्धव ठाकरे यांनी अनेकदा केलेला आहे. नमस्कार, आपण पाहत आहात Vishaych Khas. तर नेमकं ठाकरे आणि मुख्यमंत्री पद याविषयी महाविकास आघाडीमध्ये काय चाललंय तेच या व्हिडिओमध्ये पाहू. तर मंडळी, आता राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा ठाकरे शिवसेना आणि मुख्यमंत्री पदाच्या शब्दाची चर्चा आहे. पण अमित शहांची जागा काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेतृत्वानं घेतलेली आहे. महाविकास आघाडी सरकारचं नेतृत्व करणाऱ्या उद्धव ठाकरेंना विधानसभा निवडणुकीसाठी मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून घोषित करण्यात यावं अशी शिवसेना उबाठा गटाची मागणी आहे. पण ती काँग्रेस आणि शरद पवारांनी फेटाळली आहे. राज्यात पुन्हा एकदा महाविकास आघाडीचं सरकार आल्यास त्याचं नेतृत्व उद्धव ठाकरे करतील असा समझोता आघाडीतील सगळ्या पक्षांमध्ये व्हावा अशी मागणी शिवसेना उबाठा गटाकडून करण्यात आलेली आहे. परंतु मुख्यमंत्री बद्दल शिवसेना उबाठाला शब्द हवा आहे. याबद्दल महाविकास आघाडीत अंतर्गत सामंजस्य असावं अशी ठाकरे सेनेची भूमिका आहे. मुख्यमंत्री पदाचा चेहरा ठाकरे असतील असाच मेसेज काँग्रेस शरद पवार गटाच्या नेत्यांना देण्यात यावा अशी त्यांची इच्छा आहे, असं महाविकास आघाडीतील बड्या नेत्यानं नाव प्रसिद्ध न करण्याच्या अटीवर सांगितलं आहे. उद्धव ठाकरे काही दिवसापूर्वीच आदित्य ठाकरे आणि खासदार संजय राऊत यांच्या सोबत दिल्ली दौऱ्यावर होते. त्यावेळी त्यांनी काँग्रेस नेत्या सोनिया गांधी, राहुल गांधी, मल्लिकार्जुन खरगे यांच्यासह शरद पवारांची भेट घेतली. यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. महाविकास आघाडीनं मुख्यमंत्री पदाचा चेहरा एकमतानं घोषित करावा अशी निवडणूक जिंकण्यावर लक्ष केंद्रित करावं असं ठाकरे म्हणाले. काँग्रेस, शरद पवार गट आणि ठाकरे यांना मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करण्याच्या भूमिकेशी सहमत नाहीत. मुख्यमंत्री पदाचा निर्णय निवडणूक जिंकल्यानंतरच घेऊ अशी दोन्ही पक्षांची भूमिका आहे.
काँग्रेस मुख्यमंत्री पदाचा चेहरा कधीही आधीच जाहीर करत नाही, त्याबद्दलचा निर्णय निवडणूक निकालानंतरच घेतला जातो असं ठाकरेंना सांगण्यात आलं आहे. तर मंडळी, ठाकरेंच्या मुख्यमंत्री पदाच्या मागणीमुळे महाविकास आघाडीमध्ये मिठाचा खडा पडू शकतो असं बऱ्याच राजकीय जाणकारांचं मत आहे. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून जरूर सांगा.